हाय गाईज, आज आपण कौटुंबिक हिंसाचारापासून हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच याच्यावरचे प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, पण त्याच्यावरचे प्रश्न बघण्या अगोदर नाही का मी त्याच्या त्याच्याबद्दल थोडी माहिती तुम्हाला सांगते आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्या क्वेश्चन्सला स्टार्ट करू. ठीक आहे, ओके. तर हा जो कायदा आहे ना, एक सेकंड, हा जो कायदा आहे कौटुंबिक हिंसाचारवाला, ठीक आहे, हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण, ओके. तर हा जो कायदा आहे ना याच्या याच्याबद्दल आता मी तुम्हाला आधी स्लाईडमध्ये सांगते आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यावरचं काय म्हणते त्याला क्वेश्चन्स बघू. ठीक आहे, तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण हा कायदा आहे. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ना तुम्हाला सांगितलं ना प्रकरणं राहतात, तर याच्यामध्ये पाच प्रकरणं आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये एकूण कलम जे आहेत ते थर्टीच्या वरती, पाच प्रकरणं आणि थर्टी सेवन आर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, ओके. तर आपण आता बघू. तर जे इम्पॉर्टंट आहे, खूपच इम्पॉर्टंट आहे, मी फक्त तेच तुम्हाला सांगणार, बाकीचं काही सांगणार नाही. ओके, ते फक्त लक्षात ठेवा, त्याच्यानंतर मग आपण प्रश्न सॉल्व करू. आता जसं प्रकरण फर्स्ट आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे का प्रकरण फर्स्टमध्ये नेह म्हणजे ऑलवेज नाही, ऑलवेज डेफिनेशन्सच असतात. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये पण आर्टिकल आर्टिकल टू जे असते त्याच्यामध्ये सगळ्या डेफिनेशन दिल्या राहतात. म्हणजे आर्टिकल टूमध्ये समजा ए बी सी डी असं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये डेफिनेशन दिलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आर्टिकल म्हणजे त्याच्या आधी हा जो आर्टिकल वन आहे याच्यामध्ये, ठीक आहे, प्रकरण एकमध्ये दोन कलमं आहे, म्हणजे प्रकरण एकमध्ये जे दोन कलमं आहेत, पहिला आणि दुसरा, हे दोन कलमं जे आहेत ना ते प्रकरण वनमध्ये येते. ठीक आहे, प्रकरण वनमध्ये येते. तर याच्यामध्ये ना काय दिलेलं आहे, तर आर्टिकल वन सर्वांना माहिती आहे की त्याच्यामध्ये व्याप्ती दिलेली असते. व्याप्ती म्हणजे हा जो कायदा आहे, सपोज हा जो कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच, हा जो हा जो अधिनियम आहे ना तो म्हणजे त्याची व्याप्ती कुठे आहे, त्याची सुरुवात कधी झाली, हे सर्व हे सर्व आहे ना आर्टिकल वनमध्ये दिलेलं असते कधी पण. ठीक आहे, तर आपण बघू आता याची सुरुवात कधी झाली.
हा खूप इम्पॉर्टंट कायदा आहे, त्याच्यामुळे हा तुम्ही लक्षात ठेवा. आता हा जो आहे ना, याला आपण नाही का कौटुंबिक कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच असे म्हणतो. आणि हा जो आहे ना याचा अधिकार क्षेत्र जम्मू काश्मीर सोडून होतं, जे अँड के सोडून. आणि हा जो का कायदा आहे तो अंमलात कधी आला त्याची डेट आपल्याला विचारते. ठीक आहे, तर ट्वेंटी सिक्स ऑक्टोबर दोन हजार सहापासून हा कायदा अंमलात आला, ट्वेंटी सिक्स ऑक्टोबर दोन हजार सहा. ठीक आहे, याची डेट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता हे सगळं हे आहे ना हे आर्टिकल वनमध्ये दिलेलं आहे की तो जम्मू काश्मीरला लागू नाही आहे, ते तो ट्वेंटी सिक्स ऑक्टोबर दोन हजार सहापासून म्हणजे अंमलात आलेला आहे, हे आर्टिकल वनमध्ये दिले आहे. ठीक आहे, आता जर आपण आर्टिकल टू बघितलं तर आर्टिकल टूमध्ये डेफिनेशन्स दिलेले आहे. आता जर टूमध्ये ज्या डेफिनेशन्स दिलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये असं एमध्ये पीडित व्यक्ती म्हणजे कोण असतो, बीमध्ये चाइल्ड म्हणजे कोण होतो, पण तुम्ही तेवढं लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे ते सांगते, कारण की त्याच्यावर प्रश्न आहेत. ठीक आहे, तर हे जे आर्टिकल टू आहे ना त्याच्यामध्ये टू एच जो आहे तो आहे ना हुंड्यासाठी आहे, हुंडा. ठीक आहे, आणि टू क्यू हे जे आहे ना ते प्रतिवादीसाठी आहे, प्रतिवादी. तर तुम्हाला प्रतिवादी म्हणजे कोण असते, म्हणजे ज्याच्याविषयी आहे ना त्या महिलेने तक्रार केली आहे त्याला प्रतिवादी म्हणतात. ठीक आहे, तर ते कशामध्ये आहे, टू क्यूमध्ये दिलेली आहे त्याची डेफिनेशन प्रतिवादीची. ठीक आहे, तुम्हाला हे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतर आपण बघू, म्हणजे आपण फक्त आता हे बघू की ह्या प्रकरणामध्ये काय आहे, त्या प्रकरणामध्ये काय. आता आपण बघितलं प्रकरण वनमध्ये आर्टिकल वन आणि टू आहे. हां, आता प्रकरण दोन आहे, तर प्रकरण दोनमध्ये किती कलमं आहेत आणि ते कशासाठी आहे, फक्त वरवर बघायचं तुम्हाला. आता प्रकरण वन बघितलं आपण, आता प्रकरण दो दोन बघू. प्रकरण दोन, प्रकरण दोनमध्ये आहे ना म्हणजे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे माहिती आहे का, कौटुंबिक हिंसाचार, कौटुंबिक हिंसाचार ह्याच्याबद्दल आहे ना प्रकरण दोनमधल्या आर्टिकल थ्रीमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर प्रकरण दोनमध्ये फक्त आर्टिकल तीन आहे, त्याच्यामध्ये कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय होते ते दिलेलं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण बघू प्रकरण तीन. प्रकरण तीन, एक सेकंड, प्रकरण तीन, ह्या प्रकरण तीनमध्ये आहे ना आर्टिकल फोर फाईव्ह असं म्हणजे नाही का हे सर्व दिलेलं आहे. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, कुठला आर्टिकल सर्वात जास्त, तर आर्टिकल एट लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आर्टिकल एटमध्ये संरक्षण अधिकारी जे असतात ना त्यांची नेमणूक आहे, म्हणून ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. ओके, आता मी जर तुम्हाला हे सर्व डिटेलमध्ये सांगत राहील तर तुम्हाला खूप बोर होणार आणि तुम्हाला पण काही त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला पण काही कळणार नाही. ठीक आहे, कारण की ते खूप डिटेलमध्ये आहे. मी बेअर ॲक्टमधून तुम्हाला फक्त म्हणजे एवढंच सांगितलं की त्याच्यामध्ये प्रकरणं किती आहेत, तर एकूण प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये पाच आणि आर्टिकल्स किती आहेत थर्टी सेवन. ओके, आता आपण क्वेश्चन स्टार्ट करू. ओके, क्वेश्चन पण मी थोडं थोडं म्हणजे असं एक्सप्लेन करेल, तेवढं तुम्ही केलं तरी बस आहे. ॲक्च्युली या टॉपिकवर चाळीस प्रश्न आहेत, पण मी सध्या तरी जास्त प्रश्न नाही घेतले याच्यामध्ये. तर मी जर तुम्हाला वाटलं की समोरचे पण क्वेश्चन घ्यायचे तर तुम्ही सांगा. ठीक आहे. क्वेश्चन फर्स्ट, कौटुंबिक हिंसाचार हा मानवी हक्कांची बाब आहे असे खालीलपैकी कशामध्ये मान्य केले आहे म्हणते. ठीक आहे, तर असे हे जे आहे ना ते व्हिएन्ना अकॉर्ड नाईन्टीन नाईन्टी फोरमध्ये मान्य केले. ठीक आहे, ऑप्शन थ्री हे याचं उत्तर आहे. ओके, नेक्स्ट, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारा हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम रिकामे जागा रोजी अंमलात आले. आपण मगाशी बघितलं होतं ट्वेंटी सिक्स ऑक्टोबर दोन हजार सहापासून सुरू झाला ना, अंमलात आला ना, आहे का ऑप्शनमध्ये? सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहापासून. ॲन्सर काय? तिसरं. ठीक आहे. नेक्स्ट, घरगुती हिंसाचार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत महिलांना संरक्षण या कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणाला तक्रार करता येत नाही?
ओके, तर आई जी असते तिला तक्रार करता येते. ठीक आहे, लग्नाशिवाय बरोबर राहणारी स्त्री तिला पण तक्रार करता येते. दत्तक मुलगी तिला पण तक्रार करता येते. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे वरील सर्व तक्रार दाखल करू शकतात. ठीक आहे, नेक्स्ट, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक नियम दोन हजार सहा कलम दोन सी नुसार सल्लागार म्हणजे सल्ला देण्यास पात्र असलेला सेवा पुरवणारा सभासद याचा अर्थ रिकामी जागा पोटकलममध्ये दिलेला आहे. ठीक आहे, तर हे कोणत्या पोटकलमामध्ये दिलेलं आहे? एक सेकंड, आर्टिकल थर्टीनमध्ये दिलेलं आहे ते. ठीक आहे, त्याच्यामध्ये सल्लागार याची डेफिनेशन दिलेली आहे. सल्लागार कोण असते त्याची डेफिनेशन दिलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या तरतुदी कौटुंबिक हिंसाचार या स या संज्ञेची व्याख्या दिलेली आहे? तर याच्यामध्ये आर्टिकल थ्री याचं उत्तर आहे. याच्यामध्ये मग अशी मी सांगितलं बघा तुम्हाला पार्ट म्हणजे प्रकरण मी एक्सप्लेन केलं ना सर्वात अगोदर, प्रकरण दोनमध्ये फक्त एकच आर्टिकल आहे म्हटलं आणि ते आहे आर्टिकल थ्री. आणि त्या आर्टिकल थ्रीमध्ये पूर्ण कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय होते ते या फक्त या आर्टिकल थ्रीमध्ये देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, answer is article three. Okay, next, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच प्रमाणे संरक्षण आदेश आणि इतर आदेश पारित करणे हे कोणत्या न्यायालयाच्या कार्यकक्षेत येते? ठीक आहे, तर हे प्रथम श्रेणी न्याय दंडिका दंडाधिकारी म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांच्या कक्षेत येते. ठीक आहे, नेक्स्ट, एक सेकंड, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच अंतर्गत सेवा प्रदाता म्हणजे सर्व्हिस प्रोव्हायडर याची नियुक्ती रिकाम्या जागा या कलमानुसार केली जाते. तर कोणत्या कलमानुसार केली जाते? आर्टिकल टेननुसार. ठीक आहे, तर आता आपण बघायचं की हे जे बाकीचे आर्टिकल आहेत त्याच्यामध्ये काय आहे. हा जो आर्टिकल नाईन आहे ना, एक सेकंड, हा जो आर्टिकल नाईन आहे ना याच्यामध्ये काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये संरक्षण अधिकाऱ्यांचे कार्य, आता लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन संरक्षण अधिकारी जे असतात ना त्यांचे कार्य आणि कर्तव्य, त्यांची कार्य आणि कर्तव्य हे आर्टिकल नाईनमध्ये आहे. ओके, लक्षात ठेवा. आता आपला आहे आर्टिकल इलेवन. ओके, तर इलेवनमध्ये सरकारची, एक सेकंड, हे जे इलेवन आहे आर्टिकल याच्यामध्ये सरकारची कर्तव्य दिलेली आहेत. म्हणजे सरकारची कर्तव्य काय आहेत तर ते दिलेली आहेत इलेव म्हणजे आर्टिकल इलेवनमध्ये. ठीक आहे. आणि टेन तर सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, म्हणजे सेवा पर प्रदाता ह्या आर्टिकल टेनमध्ये आहे. ओके, नेक्स्ट, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाचमधील कलम अठरा रिकामी जागा याबाबत सांगते. तर हे कशाबद्दल सांगते? संरक्षण आदेश म्हणजे जे प्रोटेक्शन ऑर्डर आहे ना याच्याबद्दल सांगते. ठीक आहे, आर्टिकल एटीन. ठीक आहे. मग हे जे निवासी आदेश आहे, रेसिडेन्स ऑर्डर, त्याच्या त्याच्याबद्दल कोणता आर्टिकल सांगते? तर आर्टिकल नाईन्टीन सांगते याच्याबद्दल. ठीक आहे. आणि आणि जे सम काउन्सिलेशन, ठीक आहे, हे तर आर्टिकल एटीन आहे. आणि आर्टिकल ट्वेंटी जे आहे ना त्याच्यामध्ये काय सांगतात माहिती आहे का? आर्थिक सहाय्य, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आर्टिकल ट्वेंटीमध्ये आर्थिक सहाय्य सांगितलेलं आहे. ओके, आर्टिकल नाईन्टीनमध्ये निवास आदेश म्हणजे रेसिडेन्स ऑर्डर आणि आर्टिकल एटीनमध्ये प्रोटेक्शन ऑर्डर. ओके, नेक्स्ट, कौटुंबिक हिंसाचार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत खालीलपैकी कोणता हुकूम फौजदारी न्यायाधीश देऊ शकत नाही? तर याच्यामध्ये संरक्षण हुकूम देऊ शकतो, परिवीक्ष परिवीक्षा हुकूम म्हणजे प्रोबेशन ऑर्डर्स हे नाही देऊ शकत, पैशाविषयी मदत हुकूम हे पण देऊ शकतो, ताबा हुकूम पण देऊ शकतो आणि निवास हुकूम पण देऊ शकतो, नुकसान भरपाई हुकूम पण देऊ शकतो. म्हणजे याचं उत्तर फक्त बी आहे. ठीक आहे, आहे का बघू. ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर आहे. ओके, नेक्स्ट, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाचमध्ये असणाऱ्या अधिकाराव्यतिरिक्त भारतीय दंडविधान संहितेच्या खालील कोणत्या कलमान्वये देखील पीडित महिलेस तक्रार करता येते?
तर कोणत्या कलमान्वये करता येते? फोर नाईंटी एट एनुसार करता येते, I P C कलम. नेक्स्ट, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच प्रमाणे कोणत्याही संरक्षण अधिकाऱ्याने पुरेसे कारण नसताना दंडाधिकाऱ्यांनी दिलेल्या संरक्षण आदेशाची अंमलबजावणी करण्यात कसूर केली किंवा त्याबाबत कर्तव्य पार पाडण्यास नकार दिला तर तो गुन्हा असून त्यासाठी कोणती शिक्षा आहे? तर याच्यासाठी कोणती शिक्षा आहे? ही वन एक वर्ष कारावास किंवा मग वीस हजार रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही. ठीक आहे, ही शिक्षा आहे त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे आपण हे आज एवढे प्रश्न घेतले आहे. ठीक आहे, पण तरीही म्हणजे या टॉपिकवर हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही एकदा याचा खूप चांगल्याने अभ्यास करा. हा टॉपिक खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि आहे ना, या टॉपिकवर सध्या तरी चाळीस प्रश्न होते, पण मी फक्त एवढेच घेतले आहे, कारण की तुम्ही सांगा जर तुम्हाला सर्व प्रश्न पाहिजे असतील तर मग त्याच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, चालेल. जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकाल. ओके, आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन्स पाहिजे ते सुद्धा टाकाल. ओके, ठीक आहे, thank you.